च्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आज आम्ही घेतले. पुण्यश्लोक अहिल्यादेवींना विशेषतः त्यांनी परकीयांच्या आक्रमणामुळे संपूर्ण भारतामध्ये जी आमची श्रद्धास्थानं त्या ठिकाणी नष्ट करण्यात आली होती, त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम हे अहिल्या मातांनी केलं. आणि म्हणूनच आज या मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी चोंढीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतिस्थळ याचं जतन व संवर्धन करण्याकरता 681 कोटी रुपयाचा आराखडा हा मान्य केलेला आहे. आणि यातून विविध प्रकारची कामं या ठिकाणी होतील आणि अखिल भारतीय स्तराचं एक प्रेरणास्थळ म्हणून, एक तीर्थस्थळ म्हणून हे तयार झालं पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण केलाय. यासोबत या त्रिशताब्दीचं औचित्य साधून याच बैठकीमध्ये अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार 147 कोटी रुपये, श्री क्षेत्र तुळजा भवानी मंदिर विकास आराखडा 1865 कोटी रुपये, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा 259 कोटी रुपये, त्र्यंबकेश्वर विकास आराखडा 275 कोटी रुपये, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा 1445 कोटी रुपये आणि श्री क्षेत्र माहूरगड इथला विकास आराखडा 829 कोटी रुपये, असे जवळपास 5503 कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. जे कार्य देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं, तेच कार्य त्यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. यासोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन, त्यांचं कार्य याचा परिचय संपूर्ण जगाला झाला पाहिजे, या दृष्टीने त्यांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट हा निर्माण करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे. बहुभाषिक याकरता केला, तो मराठी असेल, तो हिंदी असेल, तो अजून इतरही भाषांमध्ये असेल, कारण त्यांचं कार्य हे कानाकोपऱ्यात पोचलं पाहिजे आणि अतिशय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून हा सिनेमा तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून त्यातनं केवळ तो जीवनपट नसेल तर त्यातनं त्यांच्या कार्याचं प्रभावीपणे मांडणी ही आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.